नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GKwaliMadam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका सुपरवायझर या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची ठरणार आहेत आणि ही सर्व प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेली आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक, एकात्मिक बालविकास सेवा I C D S ही कोणत्या मंत्रालयाशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए शिक्षण मंत्रालय, बी महिला व बालविकास मंत्रालय, सी आरोग्य मंत्रालय, डी सामाजिक न्याय मंत्रालय. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी महिला व बालविकास मंत्रालय. एकात्मिक बालविकास सेवा I C D S ही महिला व बालविकास मंत्रालयाशी संबंधित आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, एकोणीसशे पंच्याहत्तर साली सुरू झालेली कोणती योजना बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी आहे? ऑप्शन आहे ए मध्यान्ह भोजन योजना, बी I C D S योजना, सी राष्ट्रीय आरोग्य अभियान, डी प्रधानमंत्री मातृत्व योजना. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी I C D S योजना. एकोणीसशे पंच्याहत्तर साली सुरू झालेली I C D S योजना बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, अंगणवाडीत तीन ते सहा वर्षाच्या मुलांना कोणती सेवा दिली जाते? ऑप्शन आहे ए आरोग्य तपासणी, बी पूर्व प्राथमिक शिक्षण प्री स्कूल एज्युकेशन, सी लसीकरण, डी पूरक पोषण. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पूर्व प्राथमिक शिक्षण प्री स्कूल एज्युकेशन. अंगणवाडीत तीन ते सहा वर्षाच्या मुलांना पूर्व प्राथमिक शिक्षण ही सेवा दिली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, अंगणवाडी केंद्रात पोषण आहार कोण बनवते? ऑप्शन आहे ए कार्यकर्ती, बी सहायिका, सी पर्यवेक्षिका, डी आशा सेविका. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सहायिका. अंगणवाडी केंद्रात पोषण आहार सहायिका बनवते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया प्रश्न क्रमांक पाच.
Mother Child Health Card M C H कार्डमध्ये काय नोंदवलं जातं? ऑप्शन आहे ए मानधनाची माहिती, बी माता आणि बालकाचे आरोग्य व पोषण तपशील, सी केंद्राचा हजेरी तपशील, डी शाळेचा अभ्यासक्रम. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, माता आणि बालकाचे आरोग्य व पोषण तपशील. Mother Child Health Card M C H कार्डमध्ये माता आणि बालकाचे आरोग्य व पोषण तपशील नोंदवला जातो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा. I C D S अंतर्गत कोणती सेवा थेट किशोरवयीन मुलींसाठी नाही? ऑप्शन आहे ए आरोग्य शिक्षण, बी पूरक पोषण फक्त गर्भवती माता आणि झिरो ते पाच वर्ष बालकांसाठी, सी समुपदेशन, डी पोषण जनजागृती. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पूरक पोषण फक्त गर्भवती माता आणि झिरो ते पाच वर्षे बालकांसाठी. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. अंगणवाडी केंद्रात दर महिन्याला आयोजित व्ही एच एन डीचा उद्देश काय असतो? ऑप्शन आहे ए मनोरंजन, बी आरोग्य तपासणी व लसीकरण जनजागृती, सी स्वच्छता तपासणी, डी शिक्षण मूल्यांकन. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, आरोग्य तपासणी व लसीकरण जनजागृती. अंगणवाडी केंद्रात दर महिन्याला आयोजित व्ही एच एन डीचा उद्देश आरोग्य तपासणी व लसीकरण जनजागृती हा असतो. आता पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक आठ. अंगणवाडी कार्यकर्त्याचे निरीक्षण कोण करते? ऑप्शन आहे ए सहायिका, बी पर्यवेक्षिका म्हणजे सुपरवायझर, सी ग्रामसेवक, डी आशा सेविका. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पर्यवेक्षिका म्हणजे सुपरवायझर. अंगणवाडी कार्यकर्त्याचे निरीक्षण पर्यवेक्षिका करते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक नऊ. I C D S योजनेतील पूरक पोषण कार्यक्रम एस एन पी कोणासाठी आहे? ऑप्शन आहे ए सर्व नागरिकांसाठी, बी बालक, गर्भवती व स्तनपान करणाऱ्या मातांसाठी, सी किशोरवयीन मुलांसाठी, डी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, बालक, गर्भवती व स्तनपान करणाऱ्या मातांसाठी. I C D S योजनेतील पूरक पोषण कार्यक्रम एस एन पी हा बालक, गर्भवती व स्तनपान करणाऱ्या मातांसाठी आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक दहा.
अंगणवाडी कार्यकर्तीचे प्रशिक्षण कोण देते? ऑप्शन आहे ए आरोग्य विभाग, बी Mahila v balvikas vibhag, सी पंचायत समिती, डी शिक्षण विभाग. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी Mahila v balvikas vibhag. Anganwadi कार्यकर्तीचे प्रशिक्षण Mahila v balvikas vibhag देते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक अकरा. बालकाच्या संज्ञानात्मक विकासाचा अभ्यास मुख्यतः कोणत्या मानसशास्त्रज्ञाने केला? तर ऑप्शन आहे ए सिगमंड फ्रॉइड, बी जीन पियाजे, सी एरिक एरिक्सन, डी लेव व्हायगोत्स्की. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी जीन पियाजे. बालकाच्या संज्ञानात्मक विकासाचा अभ्यास मुख्यतः जीन पियाजे या मानसशास्त्रज्ञाने केला. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक बारा. बालकाच्या भावनिक विकासात विश्वास विरुद्ध अविश्वास हा टप्पा कोणत्या वयात दिसतो? ऑप्शन आहे ए झिरो ते एक वर्ष, बी एक ते तीन वर्ष, सी तीन ते सहा वर्ष, डी सहा ते बारा वर्ष. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए झिरो ते एक वर्ष. बालकाच्या भावनिक विकासात विश्वास विरुद्ध अविश्वास हा टप्पा झिरो ते एक वर्ष या वयात दिसतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक तेरा. आयुष्यमान भारत योजना अंतर्गत अंगणवाडी केंद्रामधील मुलांना कोणती सुविधा दिली जाते? ऑप्शन आहे ए मोफत लसीकरण व आरोग्य तपासणी, बी केवळ शिक्षण, सी रोजगार हमी, डी वाहतूक सुविधा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मोफत लसीकरण व आरोग्य तपासणी. आयुष्यमान भारत योजना अंतर्गत अंगणवाडी केंद्रामधील मुलांना मोफत लसीकरण व आरोग्य तपासणी ही सुविधा दिली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा. बालकांच्या उंची आणि वयानुसार वजन मोजण्यासाठी कोणता चार्ट वापरला जातो? ऑप्शन आहे ए वाढ नोंदवही म्हणजेच ग्रोथ चार्ट, बी आरोग्यपत्रक, C B M I calculator, D I C D S report. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए वाढ नोंदवही म्हणजेच ग्रोथ चार्ट. बालकाच्या उंची आणि वयानुसार वजन मोजण्यासाठी वाढ नोंदवही म्हणजेच ग्रोथ चार्ट वापरला जातो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. अंगणवाडी केंद्रामध्ये दिल्या जाणाऱ्या पूरक पोषण आहारात प्रथिने प्रोटीन मुख्यत्वे कोणत्या घटकातून मिळतात?
तर ऑप्शन आहे ए साखर, बी डाळी आणि अंडी, सी तूप, डी तांदूळ. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी डाळी आणि अंडी. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक सोळा. बालकाची पहिली शाळा म्हणून कोणती ओळख दिली जाते? ऑप्शन आहे ए प्राथमिक शाळा, बी घर म्हणजेच होम, सी अंगणवाडी केंद्र, डी माध्यमिक शाळा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी घर म्हणजेच होम. बालकाची पहिली शाळा म्हणून घर ही ओळख दिली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक सतरा. डब्ल्यू एच ओनुसार बालकातील तीव्र कुपोषणाची ओळख कोणत्या रंगाच्या पट्ट्याने केली जाते? ऑप्शन आहे ए हिरवा, बी पिवळा, सी लाल, डी निळा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी लाल. डब्ल्यू एच ओनुसार बालकातील तीव्र कुपोषणाची ओळख लाल रंगाच्या पट्ट्याने केली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा. सामाजिक विकास म्हणजे काय? तर ऑप्शन आहे ए इतरांशी संबंध प्रस्थापित करण्याची क्षमता, बी शरीराचा विकास, सी बुद्धिवाढ, डी स्मरणशक्ती वाढ. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए इतरांशी संबंध प्रस्थापित करण्याची क्षमता. सामाजिक विकास म्हणजे इतरांशी संबंध प्रस्थापित करण्याची क्षमता. तर यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक एकोणवीस. I C D S योजनेचे सहा घटकांपैकी एक घटक कोणता नाही? ऑप्शन आहे ए पूरक पोषण, बी प्राथमिक शिक्षण, सी लसीकरण, डी उच्च शिक्षण. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी उच्च शिक्षण. I C D S योजनेच्या सहा घटकांपैकी उच्च शिक्षण हा घटक नाही. आता यानंतरचा पुढचा व शेवटचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक वीस. पोषणाशी संबंधित राष्ट्रीय बाल आरोग्य कार्यक्रम आर बी एस केचा मुख्य उद्देश काय आहे? ऑप्शन आहे ए मुलांमधील दोष, रोग, अपंगत्व आणि विलंब ओळखणे व उपचार करणे, बी फक्त लसीकरण करणे, सी शिक्षकांना प्रशिक्षण देणे, डी माता समूह तयार करणे.
तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, मुलांमधील दोष, रोग, अपंगत्व आणि विलंब ओळखणे व उपचार करणे. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे अभ्यासाचे असेच नवनवीन व्हिडिओ पोहोचत राहतील.